नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे, आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार झालेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती देवणी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 30 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4255 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4311 रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 131 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 110 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 243 क्विंटलची, कमीत कमी दर 3613 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4025 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 4100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अहमपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1182 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4276 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4451 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 230 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4330 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4370 रुपये क्विंटल. देऊळगाव राजा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 51 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4235 रुपये क्विंटल. गंगाखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 21 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 73 क्विंटलची, कमीत कमी दर 3510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत औरंगपुरी भेंडाळी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 92 क्विंटलची, कमीत कमी दर 4105 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4240 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 29 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 500 क्विंटलची, कमीत कमी दर 3690 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3960 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 188 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4269 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 85 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. भोकरदन सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 65 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2400 क्विंटलची, कमीत कमी दर 4030 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4305 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1528 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3550 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4325 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 480 क्विंटलची, कमीत कमी दर 3750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4190 रुपये क्विंटल. आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1488 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4200 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 187 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 9387 क्विंटलची, कमीत कमी दर 4040 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4300 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4461 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 372 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4275 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4302 रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक 296 क्विंटलची, कमीत कमी दर 4050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4237 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 4452 क्विंटलची, कमीत कमी दर 4150 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4210 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4270 रुपये क्विंटल.
सोलापूर सोयाबीन लोकल आवक 151 क्विंटलची, कमीत कमी दर 4260 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4295 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4345 रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक 60 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 3000 क्विंटलची, कमीत कमी दर 3920 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4220 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4400 रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक 20 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. तरी होते 5 एप्रिल 2025 आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.